तो ब्रोकर लखनौमध्ये होता, तर ती इंजिनियर. I T कंपनीत पुण्यात कामाला. पाहायला गेलं तर कॉलेजपासून ते चांगले मित्र. वंदना द्विवेदी असं तिचं नाव, तर त्याचं नाव रिषभ निगम. लखनौमध्ये दोघेही लहानाचे मोठे झाले, शिकले. पुढे वंदनानं अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं. तिनं I T क्षेत्रात मोठी झेप घेतली. त्यानंतर ती पुण्याच्या हिंजवडीतील नामांकित कंपनीत रुजू झाली. कंपनीपासून जवळच एका पीजी हॉस्टेलमध्ये राहायला लागली. रिषभ मात्र लखनौमध्येच ब्रोकर म्हणून कार्यरत होता. दोघे एकमेकांच्या संपर्कात असायचे, पण रिषभचा वंदनाबरोबर अपेक्षित संवाद होत नव्हता. वंदनाच्या आयुष्यात कोणी आलं आहे की काय ही बाब त्याला खात होती. वाढलेल्या विसंवादातून रिषभनं हा निष्कर्ष काढला होता. गेली चार वर्षे त्यांच्यात हा वाद सुरूच होता. तेव्हापासूनच रिषभ नेहमी संशयाच्या नजरेतून वंदनाशी बोलायचा. मात्र I T कंपनीतील कामाचा ताण आणि त्यातून येणारा थकवा यांमुळे वंदना घरी आली की झोपून जायची, हे रिषभला पटत नव्हतं. रिषभला अपेक्षित गोष्टी घडत नव्हत्या. सलग चार वर्षे तेच तेच घडत होतं. त्यामुळे हळूहळू संशयाची सुई मनात खोलवर जात होती. शेवटी रिषभने ती माझी नाही झाली तर कोणाचीच होणार नाही असा निश्चय केला होता. त्यानं पुण्यात जाऊन तिच्याशी बोलायचं ठरवलं. तो पुण्याच्या दिशेने निघाला, पण निघताना सोबत एक पिस्तूल घेऊन निघाला. लखनौवरून थेट पुण्याची हिंजवडी गाठली. पुण्यातील ओयो टाउन हाऊस लॉजमध्ये रूम बुक केली. वंदना मात्र सव्वीस जानेवारीच्या सायंकाळी लॉजवर भेटायला आली, परंतु ती मुक्कामी काही थांबली नाही. दुसऱ्या दिवशी रिषभनं वंदनाला पुन्हा बोलावून घेतलं. ते खरेदीसाठी बाहेरही गेले, सोबत जेवणही केलं. दोन दिवस ते अनेक तास सोबत होते, पण रिषभच्या मनात काहीतरी वेगळं सुरू होतं. रात्रीचे साडेनऊ वाजले होते. वंदना त्याच्या बरोबरच होती. त्यानं तिला काही कळण्याच्या आतच सोबत आणलेली पिस्तूलमधून एकामागून एक पाच गोळ्या तिच्यावर झाडल्या. गोळ्या तिच्या डोक्यात आणि शरीरावर लागल्या. ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. कुणाला काही समजण्याच्या आत त्यानं तिथून पळ काढला.
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत लक्ष्मी चौक आहे, त्या ठिकाणी ओयो टाउन हाऊस म्हणून एक हॉटेल आहे. त्या ठिकाणी एका प्रेमीनं आपल्या प्रेमिकाला गोळ्या घालून हत्या केली असं निदर्शनास आलेलं आहे. सविस्तर असं आहे की वंदना द्विवेदी म्हणून युवती आहे आणि रिषभ निगम म्हणून जो प्रेमी आहे, या दोघांचे काही वर्षापासून ते संबंधात होते असे प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. आणि पंचवीस तारखेला ह्या निगमने ते हॉटेल बुक केलेलं होतं आणि सव्वीस तारखेला ती युवती त्या हॉटेलमध्ये आलेली होती. हा जो घटना ही जी घटना घडलेली आहे ती सत्तावीसला रात्री घडलेली आहे, नऊ साडेनऊच्या दरम्यान. आणि त्यामध्ये ह्या तरुणाने पाच गोळ्या झाडून त्या युवतीची हत्या केलेली आहे.
अ, तपासामध्ये अ, असं निष्पन्न झालेले आहे अ, की अ, ह्यांचे काही दिवसापासून संबंध होते आणि यानं अ, लखनौ येथून सदरचं हत्यार जे आणलेलं होतं आणि अ, सदर आरोपीस आता अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास हिंजवडी पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
तरुणी कुठं काम करते आणि तो तरुण नेमकं काय काम करतो?
तरुणी अ, इन्फोसिसमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर होती, कामास होती आणि तरुण जो आहे तो इस्टेट ब्रोकर आहे असं अ, तपासात निष्पन्न झालेलं आहे.
खून केल्यानंतर रिषभ तिथून पळाला. त्यानं नवी मुंबईच्या दिशेनं प्रवास सुरू केला, पण त्याला पोलिसांनी नवी मुंबईत अडवलं. त्याच्याकडून पिस्तूल हस्तगत करण्यात आली. त्याची चौकशी केल्यानंतर त्यानं केलेल्या भयानक हत्येचा उलगडा झाला. Vikas Chaudhari, Lokmat dot com, Pimpri Chinchwad.